गेल्या काही दिवसापासून आमच्या कामारी किंवा पेनगंगेच्या काठावरले जे काही आमच्या 30-40 गावच्या शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी सहस्रकुंड प्रकल्प होत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी जीवात जीव नाही. मी एवढंच सांगू इच्छितो आणि हे करत असते वेळेस जनमानसाचं मत घेऊन त्या भागातील सर्व शेतकरी बांधवांचं, त्या भागातील सर्व जनतेचं काय म्हणणं आहे हे सविस्तर त्या ठिकाणी ऐकून घ्यावं आणि त्या ठिकाणी या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये सर्वांचा त्या ठिकाणी विरोध असेल, कारण 2009ला सुद्धा याची झाली होती. त्यावेळेस आम्ही सर्व शेतकरी बांधवांच्या म्हणण्यानुसार त्याला तात्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या आदेशाने स्टे दिला होता आणि आजही तो विरोध शेतकऱ्यांचा कायम आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या विरोधात जाऊन असा कुठलाच निर्णय झाला नाही पाहिजे आणि या ठिकाणी कुठलंच राजकारण कोणी केलं नाही पाहिजे आणि प्रामाणिकपणाने शेतकऱ्यांच्या बाजूला राहून हा ज्यांना जसं जमल तसं हा प्रकल्प शेतकऱ्याचा विचार करून शेतकऱ्याला नको असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य करून तो रद्द करण्यासाठी मदत करावी एवढीच आपल्याला.